दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटना भवानीपेठ घोंगडे वस्ती भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नूतन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस महासंचालक पदक मिळालेले दादासाहेब सरवदे यांच्या शुभ हस्ते राजमातांचं पूजन करून स्थापना करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या भाजपा नूतन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याबरोबर पोलीस महासंचालक पदक मिळाल्याबद्दल तसंच सोलापूर जिल्हा पोलीस कर्मचारी पतसंस्थेचे सदस्य झाल्याबद्दल दादासाहेब सरवदे यांचा देखील सत्कार करण्यात आला.
म्हणजे त्यात आमचीही तेवढी लायकी नाही आहे. आज अशा उच्च कोटीचं काम त्यांनी केलं आहे आणि असे वेगवेगळे पैलू म्हणजे इंजिनियरला लाजवल असं सुद्धा काम त्यांनी केलेलं आहे. आज खरं त्यांची केलेली जी त्यावेळची कल्पना संकल्पना असेल, निर्णय घेतले असतील, आज ती काळाची गरज ओळखून त्यांनी ते घेतलेले.
या कार्यक्रमाची प्रस्तावना माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केली. यावेळी ते म्हणाले की पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी अनेक मंदिरांचं जीर्णोद्धार केला. अन्नछत्र त्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी विहिरी खोदल्या. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत विविध समस्या त्यांनी आपल्या स्वखर्चानं सोडवल्या. रस्ता आणि घाट तयार करण्यात आले आणि अहिल्यादेवींची माहिती त्यांनी उलगडून सांगितली.
जसं अहिल्यादेवीने काम केलेले आहे तेवढं तर आम्ही काम करू शकत नाही, पण 250 वर्षापूर्वी त्यांनी ठरवलंय आम्ही इथं सिद्धारूढचं एखादं मंदिर बांधायचं म्हणजे आमच्या आत्म होत नाही, परंतु आमच्या अहिल्यादेवीनं या देशात जेवढे मंदिरं पडले होते, ज्यांनी ज्यांनी पाडले त्या त्या मंदिरं सर्व जीर्णोद्धार केलेले आहेत. त्याचं यादी वाचायला गेलं तर भरपूर आहे, ते सांगणं योग्य नाही. आता आम्ही म्हणून आमच्या कारंजे साहेबासमोर आम्ही महापालिकेचे लवकर 1 दिवसाआड, 2 दिवसाआड, 3 दिवसाआड, 4 दिवसाआड पाणी पुरवठा केला, कधी कधी 5-5 दिवस करतो. अहिल्यादेवीने 250 वर्षापूर्वी पाणी जिथं जिथं नाही तिथं तिथं त्यांनी विहिरी खोदून पाणी आणले. आता आमचे गडकरी साहेब रस्ते करायलेत, त्यावेळी आमच्या अहिल्यादेवीने घाट आणि रस्ते त्यावेळी केलेले आहेत. अहिल्यादेवीचं काम असं आहे जेणेकरून या जगात कुणालाही पुण्यश्लोक म्हणत नाहीत, काही लोकांना म्हणतील, काही लोकांना राजमाता म्हणते, फक्त देवीला फक्त देवी म्हणत असते. तिथं पुण्यश्लोक म्हणते, राजमाता म्हणते, देवी म्हणते. म्हणजे त्रिवेणी संगमाचं जगातलं एक नंबर आपली अहिल्यादेवी आहे. अलीकडच्या लोकांना असं वाटत होतं की अहिल्यादेवी फक्त धनगराचंच काम केले, अहिल्यादेवीनं हिंदू धर्माचं काम केलं.
यावेळी नूतन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी वयाच्या 9 वर्षापासून संघर्ष यात्रा सुरू केली. त्यामध्ये अनेक अडचणी आल्या. कुठल्याही अडचणीला न डगमगता त्यांनी आपलं कार्य सुरू ठेवलं असं सांगितलं.
राजमातेचा जीवनपट उलगडून दाखवला. 9 वर्षाची अहिल्या मल्हारराव होळकरांची सून झाली आणि ती छोटी अहिल्या हळूहळू हळू मल्हाररावांच्या हाताखाली लग्न होऊन 9 वर्षाची होती जेव्हा मल्हाररावांच्याकडे आली आणि तेव्हापासूनचा तिचा प्रवास राजमाता होईपर्यंत कसा झाला याचा उलगडा आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. ती शस्त्राचे धडे कसे शिकले, ती वीरांगना कशी झाली, तिच्यावरती एवढे आघात झाले, तिच्या डोळ्यासमोर तिचे पती गेले, तिचा मुलगा गेला, तिचे सासू सासरे गेले, तिची मुलगी जावयाच्या मागे सती गेली. ही सगळी दुःख सोसत सोसत 28 वर्ष तिनं राज्य केलं. आणि राज्य करताना फक्त उत्तरेकडे तिचं राज्य न होता उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत सगळ्या सुविधा ज्या एका बाईला 250 वर्षापूर्वी सुचलं ते आजपर्यंत कुणाही राज्यकर्त्याला सुचलेलं नव्हतं. एवढं महान कार्य तिनं 28 वर्षाच्या फक्त काळात केलं. देश स्वतंत्र स्वतंत्र झाला, 75 वर्ष उलटून गेले, आजही त्या व्यवस्था 250 वर्षापासून जवळजवळ 300 वर्ष होत आली, ती 250 वर्षापासून त्या व्यवस्था अहिल्या मातेने केलेल्या आहेत, त्या व्यवस्था आजही सुस्थितीत आहेत.
याप्रसंगी मंडळाचे ज्येष्ठ सिद्धराम तेगेळी, निंगप्पा पुजारी, शरणप्पा डोळे, बसवराज जाडगल, बंडोपंत डोळे, नरसप्पा मंदकल, सायबण्णा मुडल, गंगाराम डोळे, विश्वनाथ मंदकल, जगन्नाथ मंदकल, रेवण वग्गूर, प्रभू पुजारी आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बिपिन पाटील, पवन तगारे, नवीन गोटीमुकुल, प्रवीण डोळे, नागेश गंदाळ, प्रशांत गाडेकर, देवराज पाटील, नागेश डोळे, कुमार शिरसगीकर, अंबादास पाटील, प्रभू कोळी, विजय कोळी, सिद्धराम मंदकल, अक्षय कलशेट्टी, गणेश मालुरे तसंच जेमिनी क्रीडा आणि बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.